श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विश्व प्रार्थनेबद्दल माहिती पाहणार आहोत. प्रत्येकाने सतत रिकाम्या वेळी आणि शक्य असेल तर काम करताना सुद्धा आणि झोपताना झोप येईपर्यंत स्वतःसाठी विश्व प्रार्थना म्हणायला पाहिजे. कारण जेव्हा आपण सुख भोगतो, चांगल्या गोष्टी मिळतात, तेव्हा आपले पुण्य खर्ची पडत असते. तेव्हा पुण्य परत परत मिळवण्याचा सर्वात सोपा पर्याय म्हणजे विश्व प्रार्थना. तसेच कौटुंबिक सौख्यासाठी सामूहिक विश्व प्रार्थना रोज पंधरा ते वीस मिनिटं म्हणणे आवश्यक आहे. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी विश्व प्रार्थना म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा प्राप्त होते. जी स्पंदने प्रार्थनेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव ह्या एकमेव साधनातून याची प्रचिती येते. घरात एकटे आहात, प्रार्थना म्हणा. कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून प्रार्थना म्हणा. प्रवासात आहात, प्रार्थना म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात, प्रार्थना म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात, प्रार्थना म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात, प्रार्थना म्हणा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू देत. ही प्रार्थना म्हणताना कधी अंगावर उभा राहणारा काटा अनुभवण्यासारखा असतो. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, विश्व प्रार्थना म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणार नाहीत. आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही प्रार्थना म्हणा. देवावर नसेल विश्वास पण विश्व प्रार्थनेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमेतून म्हणा. विश्व प्रार्थना असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही. पटत नसेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.